नोटबंदी होऊन आता जवळपास 10 वर्ष होत आली आहेत, पण नोटबंदीचा फटका अजूनही अनेक बँकांना बसतोय. राज्यातील अनेक बँकांमध्ये आजही जुन्या नोटा अक्षरशः धूळ खात पडल्यात. रिझर्व्ह बँकेने या नोटा जमा करून घ्यायला नकार दिल्यामुळं या नोटांचं करायचं काय असा प्रश्न निर्माण झालाय.
नोटबंदीतील बाद नोटांचं ओझं जिल्हा बँकांवर. बँकेत जुन्या 500 हजारच्या नोटा आजही पडून. वारंवार नोटा बदलून देण्यास रिझर्व्ह बँकेचा नकार. देशात 8 नोव्हेंबर 2016ला नोटबंदी झाली. अचानक 500 आणि 1000च्या नोटा चलनातून बाद झाल्या. त्या आठवणी आजही आपल्याला आठवत असतील. मात्र या जुन्या नोटांमुळे आजही राज्यातील जिल्हा बँका अडचणीत आहेत. नोटबंदीच्या काळानंतर ठराविक नोटा बदलून दिल्यानंतर इतर नोटा बदलून द्यायला रिझर्व्ह बँकेने नकार दिलाय. त्यामुळे सध्याच्या घडीला जिल्हा बँकांकडे कोट्यवधी रुपये पडून आहेत. याबाबत नाबार्डने काही उणीव नाही ना यासाठी जिल्हा बँकेचे व्यवहारही तपासले. त्यामध्ये नाबार्डला कोणत्याही प्रकारच्या त्रुटी आढळून आलेल्या नाहीयेत. तरी देखील रिझर्व्ह बँक जिल्हा बँकांकडे शिल्लक असलेल्या जुन्या नोटा घ्यायला तयार नाहीये. kolhapur जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे 25,27,29,500 रुपयांच्या जुन्या नोटा पडून आहेत. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे 14 कोटी 72 लाख रुपयांच्या जुन्या नोटा पडून आहेत. पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेत 22 कोटी 25 लाख रुपयांच्या जुन्या नोटा आहेत. नागपूर जिल्हा बँकेत 5 कोटींच्या जुन्या नोटा आजही पडून आहेत.
नोव्हेंबर 2016मध्ये नोटाबंदी लागू केली. त्याच्यामध्ये त्याच्यातून ज्या आम्ही भरायच्या राहिल्या त्या 14 कोटी 72 लाखाच्या रकमा पडून आहेत आणि त्याच्यामुळे जे नुकसान झालं की ते 14/72/2016 पासून आता 2025 पर्यंत त्याच्यावर 8% 10% व्याज धरलं तर 11 ते 13 कोटीचा त्याचा व्याजाचं नुकसान झालेलं आहे. जवळपास 101 कोटीच्या अन्य जिल्हा बँकातूनही आमच्यासह सगळ्यांची मिळून 101 कोटीच्या नोटा पेंडिंग आहेत. ते रिझर्व्ह बँकेकडे सगळ्यांची पाठपुरावा चालू आहे.
नोटबंदीला आता 10 वर्षे होत आली असली तरी राज्यातील अनेक बँकांमध्ये जुन्या नोटांचे ढीग आहेत. या जुन्या नोटांमुळे सर्वच बँकांना दरवर्षी व्याज आणि नफ्यावर पाणी सोडावं लागतंय. यामुळे राज्यभरातील जिल्हा बँकेतील या जुन्या नोटांबाबत ठोस निर्णयाची मागणी केली जाते आहे. प्रताप नाईक, Zee 24 Taas, kolhapur.